SHRI SWAMI SAMARTH. प्रार्थना तुमची कधीच साथ सोडत नाही. फक्त दिवा दिखावा करून लोकांना आनंदित केले जाऊ शकते, परंतु देव फक्त नियत पाहत असतो. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक देखील असते. आपला अपमान करणारे, आपल्याला घालून पाडून लोकणार बोलणारे, त्रास देणाऱ्या लोकांना आपण धडा कसा शिकवावा ते आजच्या व्हिडिओत बघूया. लोकांची तोंडे बंद करण्यापेक्षा आपण आपल्यावर नियंत्रण ठेवावे. कोणीतरी सत्यच सांगितले आहे, बोलण्यात वाणीत खूप ताकद आहे. गोड बोलणाऱ्याची मिरचीही विकली जाते आणि धारदार कटू बोलणाऱ्याचं मधही विकलं जात नाही. म्हणून आपल्या बोलण्यामध्ये माधुर्य आणावं. बंगला बांधले जाईल फक्त चार भिंतीवर, परंतु घर हे बनतं प्रेम, काळजी, स्नेह आणि समजूतदारपणाने. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेले आनंद वय फारच कमी असतं, म्हणून कधीही दुसऱ्याला दुःख देऊ नये. जीवनात स्वतःचे दोष ऐकणे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण दररोज स्वतःचे कौतुक ऐकले तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात दुःख येणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. हिंमत हारू नका. दुःख असेल तर यावर आपल्या तुम्हाला औषध नक्कीच मिळेल. तुम्ही जे काही द्याल ते परत येईल, मग तो सन्मान असो वा फसवणूक. निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचे भाग्य लिहिले आहे तोच या विश्वातील महान लेखक आहे, म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही कितीही स्तुती करा, पण ती खूप विचार करून करावी, कारण अपमान करणे हे असे कर्ज आहे जे संधी मिळाल्यावर व्याजासहित परत करता येतं. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज चांगले काम करून तुम्ही तुमचे भविष्य नक्कीच सुधारू शकता. ज्यांना तुमचा हेवा वाटतो त्यांच्या मागे पडू नका, कारण तेच लोक आहेत ज्यांनी तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहात हे मान्य केलेले आहे. म्हणून त्यांच्या मागे पळू नये. या पाच गोष्टी लगेच सोडा, आयुष्यात खूप आनंदी राहाल. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाला संतुष्ट करणे. दुसरी, इतरांकडून अधिक अपेक्षा करणे. तिसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांकडून अधिक अपेक्षा करून. तिसरी गोष्ट भूतकाळात जीवन जगणे. चौथी गोष्ट स्वतःला कोणापेक्षा कमी समजणे. पाचवी गोष्ट म्हणजे अतिविचार करणे. काळानुसार बदलायला शिका, नाहीतर वेळ बदला. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत राहते, त्याप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत राहत असते. त्यामुळे कुठलीही गोष्ट स्थिर नसते. म्हणून वेळ वाईट असेल तर काळजी करू नका, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलते, त्यानंतर परिस्थिती देखील बदलते. लक्षात ठेवा, वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणारा श्रीकृष्णाने महाभारत कधीच घडू दिले नसते. म्हणून त्यांच्या मागे लागू नये. वरील तो देव तुम्हाला जेव्हाही वाट पाहायला लावत आहे, परंतु जेव्हा वेळ येईल तेव्हा तो इतके देईल की ते तुम्ही सांभाळू देखील शकणार नाही. म्हणून तुमच्या आयुष्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहणारे बरेच लोक देखील आहेत. तुम्ही कोणत्याही अयशस्वी व्यक्तीला विचाराल की तुम्ही यशस्वी का नाही आहात, तेव्हा तुम्हाला दोन कारणे ऐकायला नक्कीच मिळतील. एक म्हणजे माझे नशीब खराब आहे, दुसरे म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता. ह्या गोष्टी आपण सुद्धा लक्षात ठेवाव्या. जर तुमचा विश्वासघात केला असेल तर त्याला धन्यवाद म्हणा, कारण तोच माणसे नेहमी शिकवतात की विश्वास नीट विचार करून ठेवावा. म्हणून स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. तुमच्या आत काहीतरी आहे जे प्रत्येक अडथळ्यापेक्षा मोठे आहे. म्हणून अडथळ्यांवर मात करून मार्ग निवडून समोर जावे. कधीकधी काळ बदलून मित्र शत्रू होतात आणि शत्रूही मित्र होतात, कारण स्वार्थ खूप मोठा असतो. मजबूत चंदनाचे झाड हे त्याच्या सुगंधासाठी जगभर ओळखले जाते, पण हे जग अनेकदा विसरते की जगातील सर्वात विषारी साप त्या चंदनाला च्याच झाडावर लपेटून राहतात. म्हणून बाहेरून आतून खूप गोड बोलणारी व्यक्तीच्या आत शत्रुत्वाची भावना देखील असू शकते. म्हणूनच एखाद्यावर विचार केल्यानंतर विश्वास ठेवावा. सोने बनवायचे असेल तर त्याला आगीत जाळावे लागते, तेव्हा त्याला काही फरक पडत नाही. त्याप्रमाणे यशस्वी व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला अत्यंत कठीण वाईट परिस्थितीतून जावे लागेल. चुकीची व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेल्याशिवाय योग्य व्यक्ती कशी येणार, कशी काय येणार? कोण काय करतंय, कसं करायचं, इतकं या सगळ्यांपासून जमेल तितके दूर राहा, तेव्हा शक्य तितके आनंदी राहाल. वेळ नक्कीच येते, पण ती योग्य वेळीच येते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जे लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत ते लोक तुमचा तिरस्कार करू लागतात.
मूर्ख लोकांशी कधीही बोलू नका. मूर्ख लोकांशी वाद घातल्यास नुकसान तुमचेच होईल. अशा लोकांशी वाद घालणे केवळ तुमची लायकी कमी करून घेणे आहे. त्यामुळे मूर्ख लोकांपासून शक्यतो दूर राहा. जिथं ज्याचं नावाचं अन्न उरलं आहे, वेळ त्याला स्वतःकडे बोलवते. कोणी कोणाच्या हक्काचं खात नाही. म्हणून माणसाचे फक्त दोन हा दोनच गोष्टीशी नाते आहे, म्हणजे पहिले स्वतःचा गैरसमज आणि दुसरे मानवी मन. मार्ग असेल त्यामुळे तुम्ही तुमचा स्वतःचा मार्ग अवश्य निवडावा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगले कोणी ओळखत नाही. मनापेक्षा चांगली सुपीक अशी जागा नाही, कारण जिथे ज्या कोणतीही गोष्ट वाढतच जाते, मग ते विचार असो, द्वेष असो किंवा प्रेम. इतिहास साक्षी आहे, ज्या व्यक्तीची बरोबरी कोणी करू शकत नाही त्याची हे जग बदनामी करायला सुरुवात केली असते. रागाला थेट अर्थ असा की दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणे. म्हणून रागद्वेष दूर ठेवावा. आपल्याच माणसांकडून सतत पुन्हा पुन्हा अपमान, तिरस्कार मिळत असेल तर तिथून त्यांना सोडून देणे हा तुमचा त्यावेळी सर्वोत्तम निवडलेला पर्याय आहे, हे लक्षात ठेवावे. माणसाचे जीवन फक्त त्याच्या कर्मावर चालते. जसे त्याचे कृत्य असते तसेच त्याचे जीवन होते. जे काही केले आहे ते समोर येईल, कारण कृत्ये कोणाच्याही दर्जाची नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी हसवतो तर कधी रडवतो, पण जी आयुष्याच्या गर्दीत आनंदी राहतो तो खरा समाधानी असतो. जीवन हरल्यानंतर जगण्याची मजा काही वेगळीच असते. चांगले होण्यासाठी कोणाचीही नक्कल करण्याची गरज नाही. स्वतः इतके चांगले व्हा की लोक तुमची कॉपी करू लागतील. आयुष्य एकदाच येते हे पूर्णपणे चुकीचे आहे, मात्र मृत्यू एकदाच येतो. जीवन हे रोज मिळते. ज्या दिवशी तुम्ही स्वतःचं तुमच्या हसण्याचे मालक व्हाल त्यानंतर तुम्हाला कोणीच रडवू देखील शकणार नाही. कुणी तुमच्याकडे काही मागितलं तर त्याला ते नक्की द्या, कारण देवाने तुम्हाला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवले आहे, म्हणून देवाचे आभार मानावे. लक्षात ठेवा, चांगला काळ पाहण्यासाठी वाईट वेळेला सामोरे जावे लागते. सर्वांची सेवा करा, पण अपेक्षा कोणाकडून ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत फक्त देव देत असतो, बाकी कोणीही नाही.
नेहमी तुमची नजर तुम्हाला काय नको आहे याकडे ठेवा, तुमच्या स्वतःकडे नाही. अन्न पाणीपेक्षा मोठा दानधर्म नाही. आईवडिलांपेक्षा मोठा देव देखील नाही. म्हणून आईवडिलांची सेवा करायला विसरू नका. आयुष्य सर्वात मोठे आहे. गुरुमंत्र असा आहे की तुम्ही तुमचे रहस्य कोणालाही सांगू नका. गरजेपेक्षा जास्त आदर आणि वेळ दिल्यावर लोक तुम्हाला आदर करणेच सोडतात, ते तुम्हाला कमी दर्जाचे देखील समजतात. लक्षात ठेवा, यश कधीच मागून येत नाही, भिक्षा मागूनच मिळते. यश मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःहून कठोर परिश्रम करावे लाग लागतीलच. छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण शेतकऱ्याला डोंगरापासून नाही तर छोट्या दगडापासूनच धोका असतो. तुमच्या चुका मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीही चांगली वेळ येऊ शकणार नाही. छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण शेतातल्या देणे सुरू करा, सर्व काही येणे सुरू होईल. सन्मान, संपत्ती, अहंकारात बुडालेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाही आणि इतरांचे चांगुलपणाही दिसत नाही. जीवनामध्ये तुम्ही जितके कठीण प्रसंगाला सामोरे जाल तितके तुम्ही मजबूत व्हाल. तेव्हा आयुष्यात खूप सोपे होऊन जाईल आणि हा जीवनाचा नियम देखील आहे. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला लढून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन मिळतो. वाईट करण्याचा विचार केला तर उद्या वर ढकला, चांगलं करायचं वाटेल तर आजच करा. जो आपल्याला फसवतो त्याच्यासारखा दुसरा शत्रू नाही. जो आपल्या वाईट गोष्टी आपल्या तोंडावर सांगतो त्याच्यापेक्षा मोठा मित्र नाही. स्पष्टपणे बोलणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास विश्वासघात कधीच होत नाही. जीवन जगण्याचे दोन मार्ग. एक, तुम्हाला जे आवडते ते मिळवा. दुसरा, इतरांकडे जे आहे ते आवडायला शिका. तुम्ही तुमची कर्तव्ये पूर्ण करेपर्यंत समस्यांसाठी तुम्ही इतरांना जबाबदार धराल. तुम्ही तुमच्या समस्या, अडचणी कधीच मिटवू शकत नाही. शक्य तितके ऐका आणि शक्य तितके कमी बोला. म्हणून कदाचित देवाने आपल्याला दोन कान आणि एक तोंड दिले असेल. चेहऱ्यावर हसू आणून तुमच्या आयुष्यातील समस्या कोणाशीही शेअर करू नका, कारण नऊ ऐंशी टक्के लोकांना त्याची पर्वा नसते. बाकीचे वीस टक्के लोक तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत हे ऐकून खूप आनंदी असतात.
म्हणून इतरांना आपले दुःखे कधीही सांगू नये, लोक त्याची मजाच उडवतात. मित्रांनो, मला हा व्हिडिओमधून एवढीच अपेक्षा आहे की माझ्याकडून तुम्हाला खूप काही शिकायला मिळाले असेल. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या. SHRI SWAMI SAMARTH, JAI JAI SWAMI SAMARTH. Video आवडला असेल तर सगळ्यांसोबत शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला एक लाईक देखील करा. धन्यवाद. SHRI SWAMI SAMARTH, JAI JAI SWAMI SAMARTH.